नमस्कार, आता सणासुदीचे दिवस आहेत, गौरी गणपतीचे दिवस आहेत आणि या दिवसांमध्ये कशिफळाची भाजी पंक्तीमध्ये असतेच आणि आपल्याला असं वाटते की ही पंक्तीतली भाजी आपण घरी बनवू शकत नाही किंवा तशी चव येत नाही. जर या पद्धतीने तुम्ही घरी बनवाल तर अगदी पंक्तीतली भाजी जशी असते तशीच चव घरी सुद्धा येईल. तर ही भाजी बनवण्यासाठी हिरव्या पाठीचं जे काशीफळ असते किंवा कोवळं म्हणतात आमच्याकडे याला, ते घेतलंय, मोठे मोठे तुकडे करून घेतले, बिया काढून घेतल्यात आणि साल सुद्धा ठेवलेला आहे. तुम्ही वाटत असेल तर साल काढून घेऊ शकता, पण पंक्तीमध्ये सालासकट असते. आता याच्यासाठी भाजीसाठी आपण एक स्पेशल वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा ते वीस लसण कळ्या, दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि मुठीभर असा कोथिंबीर घेतला आहे, ज्यामध्ये मी कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या ठेवलेल्या आहेत. यामध्ये आता एक चम्मच जिरं घालायचं आणि तीन टीस्पून डेसिकेटेड कोकोनट घालत आहे मी, म्हणजे सुकं खोबऱ्याचं बुरादा म्हणतात याला. जर हा नसेल तर तुम्ही यामध्ये जे सुकं खोबरं असतं ते सुद्धा किसून घालू शकता. आता हे पाणी न टाकता याचं असं भरड वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार झालंय. आता भाजी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. या भाजीमध्ये तेल थोडं जास्तच असतं कारण पंक्तीमध्ये तर्रीदार अशी भाजी असते. तेल गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचं. छान दोन्ही तडतडले की तयार केलेलं जे हिरवं वाटण आहे ते घालून घ्यायचं. हे जे वाटण आहे ते एकदम मस्त मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचंय जोपर्यंत याचा कलर बदलत नाही. त्याच्या आधी यामध्ये मी थोडा हिंग घालणार आहे, म्हणजे पचायला पण छान, म्हणजे हलकी जाते ही भाजी आणि टेस्टी पण होते. घालून कलर बदलेपर्यंत मीडियम फ्लेमवर ही वाटण छान परतून घेऊया. तर इथे बघा साधारणतः मला अडीच ते तीन मिनिटं लागले आणि वाटणाचा कलर थोडा डार्क झालाय, वाटण छान परतले गेलंय. आता यामध्ये सुके मसाले घालायचे, ज्यामध्ये मी एक टीस्पून धना पावडर, वन फोर्थ टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट टाकला आहे, एक टीस्पून भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आणि एक टीस्पून एवढा गरम मसाला घातला. सगळे सुके मसाले पंधरा ते वीस सेकंदासाठी परतून घ्यायचे. तर हे सुके मसाले छान परतून घेतलेले आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता मुद्दामून फोडणीमध्ये म्हणजे तेलात नाही घातला आहे, या स्टेजला घातला तर कढीपत्त्याची चव खूप छान येते. कढीपत्त्यासोबतच इथे एक टीस्पून एवढी कसुरी मेथी सुद्धा घातली आहे. कढीपत्ता आणि कसुरी मेथी टाकून थोडं परतून घेतलं की यामध्ये पाणी टाकायचं आहे. साधारणतः एक ते दोन टेबलस्पून पाणी घातलं जेणेकरून सुके मसाले टाकलेले जळणार नाही. आता जोपर्यंत या मसाल्यावर तेल सुटत नाही तोपर्यंत परतवायचं आहे आणि शक्यतोवर फिरवत फिरवत परतवायचं जेणेकरून हे मसाले पॅनला सुद्धा चिटकणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता तेल छान सुटलंय. आता जे आपण कोवळं कापून ठेवलं होतं ते पाण्यातून काढून यामध्ये घालून घ्यायचं आणि या मसाल्यामध्ये हे कोवळं छान मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मिडियमवर ठेवायचा आणि एक ते दोन मिनिटं हे कोवळं या मसाल्यामध्ये छान फिरवत फिरवत शिजवून घ्यायचं.
दोन एक मिनटं मी हे कोवळं छान शिजवून घेतलेलं आहे मसाल्यांमध्ये. आता थोडं पाणी घालत आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी घातलं, म्हणजे अर्धा कप मी पाणी घेतलं होतं ते घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे छान मस्त शिजून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर याला थोडं शिजून घ्यायचं दोन ते तीन मिनिटं. दोन ते तीन मिनिटांनंतर आता जेवढं तुम्हाला या भाजीला ग्रेव्ही ठेवायची आहे किंवा रस्सा करायचा आहे तेवढं तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. जर आपण पंक्तीमधली भाजी बघितली तर थोडी घट्टसरच असते, म्हणून मी इथे एक वाटी फक्त पाणी टाकलेलं आहे. अर्धा वाटी पहिले टाकलं होतं आणि एक वाटी नंतर टाकलंय. आता झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर दहा मिनिटं शिजवून घेऊया. तसं हे कोवळं लवकर शिजतं, पण मध्ये आपण याला फिरून घेऊया, एकदा स्टर करून घ्यायचं म्हणजे मसाले वगैरे सगळं व्यवस्थित आहे की नाही आपल्याला समजतं. परत झाकण ठेवून आता परत पाच ते सहा मिनिटं शिजून घ्यायची. तर बघा आता टोटल हे दहा ते अकरा मिनिटं हा भाजी शिजून घेतलेली आहे आणि भाजी शिजलेली आहे म्हणजे काशीफळ शिजलं आहे की नाही हे चेक करायचं. चम्मचमध्ये घेऊन एखाद्या चाकूनी किंवा चमच्याने त्याला टोचून बघितलं, कापून बघितलं तर इझिली कापत आहे. तर आता तर ही कोवळं एवढं शिजलेलं आहे, पण याला अजून आपण पाच मिनिटं शिजवणार आहोत, कारण यामध्ये डाळ घालायची आहे. तर ही चना डाळ आहे, मी दोन तास आधी त्याला भिजत घातली होती आणि चना डाळ आपल्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, प्रमाण याचं नाहीये. जर जास्त आवडत असेल तर जास्तही टाकू शकता. चना डाळ टाकल्यानंतर मिक्स करून झाकण ठेवून परत पाच मिनिटं शिजून घ्यायची. आणि आता पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता चना डाळ शिजलेली आहे. एकदम जास्त गल शिजवायची नाहीये डाळ, थोडी दाताखाली आली तर खूप छान लागते. शेवटी यामध्ये थोडा गूळ टाकायचा, म्हणजे ही तसं कोवळं तर गोडसरच असतं पण अजून जास्त टेस्टी लागते ही भाजी गूळ टाकल्यामुळे. आता गूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक ते दोन मिनिटं शिजून घ्यायचं आणि शेवटी बारीक चिरलेला कोथिंबीर घातला की झाली एकदम सणासुदीच्या पंक्तीतली, गौरी गणपतीच्या पंक्तीतली काशीफळाची किंवा कोहळ्याची भाजी घरच्या घरी तयार. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुमची सुद्धा भाजी पंक्तीतल्या सारखीच होईल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.